नमस्कार मित्रांनो, मी सागर, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आता आम्ही चाललो आंबेतला. तुम्हाला आमच्या गावची होळी कशी अशी म्हणजे होळी कशी बांधली जाते, लाकडं वगैरे कशी उभी केली जातात, गवत कसं लावलं जातं, ते सर्व तुम्हाला दाखवतो. तर माझ्याबरोबर अं, आता यश आहे, विशाल आहे आणि तन्मय आहे.
उंच झाला ना रे सावंत, पुढे उंच झाला. उंच झाला पुढे. हे आता पाठी प्रेशर येईल वर चढल्यावर.
ए, तू तू बाहेर आलास, तू बाहेर आलास.
हो धोंडोबा, विकासला फोडा व्हायची, तुम्ही काय फोडा राहिले हो?
खाली खाली खाली.
बाबा बरं आहे ना? बरं आहे ना दादा? बाबा होळीवर तर घेतो जरा.
काय माहिती पूर्ण, काय माहिती पूर्ण आता किती जवळ पूर्ण चढला पूर्ण.
तर ही आता आमच्या आंबेत कुंडाची होळी आहे, चार वाड्यांची होळी असते. हा आमचा हेलिपॅडचा परिसर आहे बघा.
बघत नाही.
आणि आमचे भावंड सगळे काम करताना. काय बोलतो अण्णा, कशा आत्ता आलात? होळी कशी लावतात रात्री खालोबा, हा होम पेटवला जातो. दोन होम आहेत बघा, दोन होम आहेत. तर आपण आता रात्री भेटू, होम जेव्हा पेटवला जाईल तेव्हा, म्हणजे बाराच्या नंतरच. तर हे आता आमचं गावचं मंदिर तुम्हाला दाखवतो कसं आहे ते. बापदेवताचं मंदिर आहे. मंदिराची होळीच्या इथे सगळं साफसफाई करतोय आम्ही बघा. श्री बापदेव काळंबा देवी श्री पद्मावती देवीचा विजय असो. श्री बापदेवता नमः. आणि इकडे मारुतीरायाचं मंदिर आहे छोटस. पवनपुत्र हनुमान की जय. हे आमचं छोटस पण एकदम छान असं मंदिर आहे गावचं. आता तुम्हाला मी हेलिपॅड दाखवतो मित्रांनो. हा आमचा हेलिपॅड आहे बघा. हेलिपॅड एकदम मस्त टकाटक एकदम साफसफाई केलेली आहे त्याची. आमच्या गावचे जेव्हा मुख्यमंत्री अंतोनी साहेब, तर त्यावेळेला इकडे हेलिकॉप्टर उतरायचे बघा. प्रॉपर हेलिकॉप्टर इकडे हेलिपॅड बनवून इथं ह्याचा वापर ॲज अ क्रिकेट खेळण्यासाठी पण करायचो लहानपणी. मेच्या सुट्टीमध्ये आलो की ते आम्ही आता क्रिकेट खेळायचो. बघा एकदम निसर्गरम्य. आणि ती खालच्या साईडला दिसते ती सावित्री नदी आहे. आणि पलीकडे म्हाप्रळ वगैरे गाव आहेत. म्हाप्रळ, पडवे, पेवे, पंधेरी ही गावं येतात. म्हणजे तिकडे तो मंडणगड तालुका आणि रत्नागिरी जिल्हा येतो. म्हणजे रत्नागिरी एक किलोमीटर आम्ही पूल क्रॉस केला की रत्नागिरी जिल्हा. आणि हे बघा हा हेलिपॅड आहे प्रॉपर, तर तुम्हाला मी दाखवतोय बघा. चारी बाजूने आंब्याच्या बागा आहेत, हापूस आंब्याच्या चारी बाजूने आहेत. अत्यंत निसर्गरम्य असा हा गाव.
झाले होते मी. हां, सव्वीसची. हां, तेव्हा बोलला हा दत्ताचा दिसला मला. मी लेट झालो होतो. आम्ही एवढी ल लवकर लवकर पकडतो.
जबरदस्त ही तर कला आहे म्हणतात ना. आणि तसंच एम्ब्रॉयडरी, एम्ब्रॉयडरी मध्ये कोण आहेत काय?
पाय देतील, पाय देतील राजू, पाय देतील.
नाही, इथे का
अरे धावतील ना ते, पाय देतील. आतमध्ये काढ, आतमध्ये दादा, पाय देतील बाहेर. पाटाच्या मध्ये काढ नाही
ते सर्व डार्क केलीस तरी चालेल, आता रांगोळी तर राहिले. दादा, डार्क जरा तुझी पोरींची बघ किती डार्क वाटते.
भरपूर डाऊन आहे दादा. नाही नाही पोरी.
नाही.
तू सागरला मला पण दे. तू आधी आ ना.
तुझ्या आम्हाला ढोल.